संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आणि आळंदी देवाची आयोजित सहाव्या स्पर्धेतून मी मयुरेश रोहन गोंधळेकर दुसऱ्या गटातून भाग घेतला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मनुष्याला चित्तशुद्धी होऊन निर्मल आयुष्य जगता यावे म्हणून स्तोत्रपठणाचा राजमार्ग सांगितला आहे. विष्णू सहस्रनाम हे सर्व स्तोत्रांमध्ये शीर्षस्थानी आहे. श्री विष्णू सहस्रनामात केवळ श्री विष्णूंच्या नामाची जंत्री नसून धर्मकारण, राष्ट्रकारण, अर्थकारण, समाजकारण, वाङ्मय, कला, क्रीडा आणि शिक्षण यासारख्या अनेक संस्कृतींच्या अष्टांगांना व्यापणाऱ्या विराट परमात्म्याचे दर्शन या स्तोत्रात आहे. श्री विष्णू सहस्रनाम हे महर्षी व्यासरचित महाभारतातील काव्यग्रंथात अनुशासन पर्वाच्या एकशे एकोणपन्नासव्या अध्यायात आले आहे. भीष्म पितामह शरपंजरी असताना पांडवांसमवेत सर्वजण त्यांना भेटायला गेले. तेव्हा धर्मराजाने धर्मराजाने भीष्मांना प्रश्न विचारला की ते उत्तर देत असताना भीष्मांनी धर्मराजाला विष्णू सहस्रनाम सांगितले. मी स्पर्धेसाठी पहिले दोन श्लोक विष्णू सहस्रनामातील निवडले आहेत. श्लोक एक. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूत भव्य भवत्प्रभुः भूतकृत भूतभृत भावो भूतात्मा भूतभावनः. सर्वाला व्यापून असणारा आणि विश्वाचे कारण असणारा असा परमात्मा म्हणजे श्री विष्णू. यज्ञामधील आहुती म्हणजेच वषट ही क्रिया हे त्याचे स्वरूप आहे. भूत, भविष्य आणि वर्तमान या तीनही तीनही काळात घडणाऱ्या प्रत्येक घटनेवर परमात्म्याचीच सत्ता चालते. भूत म्हणजे उत्पन्न होणारी प्रत्येक वस्तू ची रचना आणि पालन पोषण परमात्माच करतो. हे सुंदर विश्व सुंदर विश्व आणि प्रपंच हे त्याचेच स्वरूप आहे. सर्व भूतांमध्ये आत्मा स्वरूपाने त्याचाच वास असतो आणि त्याची रचना, गुणविशेष, आकार आणि वाढ होणे ही विश्वव्यापक परमात्म्याचीच लीला आहे. श्लोक दोन. भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमां गतिः अव्यय पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च. परमात्मा म्हणजे श्री विष्णू अत्यंत पवित्र आणि सर्वश्रेष्ठ आत्मा आहे. सर्व मनुष्य मुक्ती मिळवण्यासाठी ज्याला प्राप्त करून घेतात तो म्हणजेच परमात्मा. काही कितीही आपत्ती, रोग इत्यादी आल्या तरी परमात्मा नाश पावत नाही, विकृतही होत नाही. सर्वाहून वेगळा आणि निर्विकल्प राहतो. परमात्मा शरीरात राहून सर्व गोष्टी अलिप्ततेने पाहतो, शरीराचे सर्व व्यवहार जाणतो, झिजत नाही, नष्टही होत नाही. अशा परमात्म्या स्वरूपी श्री विष्णूंना माझा नमस्कार. अनुप्रास अलंकार. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र अत्यंत प्रासादिक आहे. सहस्र म्हणजे हजार. एखादी गोष्ट हजार वेळा सांगितली की ती मनावर ठसते. याच उक्तीने श्री विष्णू सहस्रनामाचे पठण, नित्य पठण माझ्याकडून व्हावे ही परमात्म्या चरणी प्रार्थना. श्री विष्णूंना माझा नमस्कार.